तुमच्या रागाचं तुम्ही काय करता? तो इतरांवर काढता का? जर असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. राग ही माणसाच्या सगळ्या भावनांपैकी सगळ्यात ताकदवान भावना आहे. जेव्हा राग येतो तेव्हा तो फक्त मनावरच नाही तर शरीरावरही हावी होतो. माणसाच्या नसानसामध्ये आग पसरते, श्वास वाढू लागतात, चेहरा लाल होतो, डोळे जळू लागतात. काही क्षणात एक सामान्य माणूस एका राक्षसासारखा होतो. याला ऊर्जेचा विस्फोट म्हणतात. आता प्रश्न असा आहे की या ऊर्जेचं काय करायचं? लोक सहसा दोन चुका करतात. पहिली चूक म्हणजे राग दाबून ठेवणं. समाज, धर्म, आईवडील, आजूबाजूचे लोक यांनी मुलांना असंच शिकवलं की राग राग करायचा नाही, राग करणं वाईट असतं. लहान मुलं रागवली की त्यांना ओरडलं जातं, थांबवलं जातं, त्यांना सांगितलं जातं शांत बस, राग राग करू नकोस. हळूहळू ते मूल शिकतं की राग करणं चुकीचं आहे आणि तो मनात दडवून ठेवला जातो. पण दडवलेला राग कधीच मरत नाही, तो मनात साठत राहतो आणि एक दिवस तो कुठेतरी फुटतो, बाहेर निघतो. मग तो आणखीन धोकादायक होतो. त्यामुळे जे लोक खूप चांगले दिसतात तेही अचानक हिंसक होतात, कारण वर्षानुवर्षाचा दडलेला राग आता ज्वालामुखीप्रमाणे फुटतो. दुसरी चूक म्हणजे राग इतरांवर काढणं. बरेच लोक तसं करतात. बऱ्याच लोकांना वाटतं की जर राग आला आहे तर तो बाहेर काढावा, नाहीतर आजारपण होईल. म्हणून ते आपला राग इतरांवर काढायला बघतात, जो समोर दिसेल त्याच्यावर. पण जेव्हा ते राग दुसऱ्यांवर काढतात तेव्हा नाती तुटतात, प्रेम नष्ट होतं आणि ते स्वतःच्या भोवती शत्रू तयार करतात. कारण प्रत्येकजण प्रत्येक वेळी तुमचा राग आणि त्याची कारणं समजून घेऊ शकत नाही आणि तुम्ही तशी अपेक्षा करणे देखील चूक आहे. कोणीतरी तुम्हाला काही म्हटलं आणि तुम्ही रागात त्याला दुखावलं, नंतर मनापासून वाईट वाटतं, पण तेव्हा खूप उशीर झालेला असतो. तुम्ही रागातून विष बाहेर फेकता आणि कोणाला तरी दुखावता. अशा वेळेस काय करायचं? तर राग ना दाबायचा ना दुसऱ्यांवर काढायचा, तर राग समजून घ्यायचा आहे. राग म्हणजे ऊर्जा आणि ऊर्जा स्वभावाने बदलत राहते. आग जर नियंत्रणात असेल तर घराला उजेड देते, प्रकाश देते, थंडीमध्ये ऊब देते. पण तीच आग जर हाताबाहेर गेली तर घर जाळून टाकते. राग पण तसाच आहे. जर तुम्ही जागरूक असाल तर तो तुम्हाला खोल ध्यानात घेऊन जाऊ शकतो. विचार करा, राग आला की तुमच्या आत किती ताकद उसळत असते. ही ताकद वाया घालवायची नाही. ती ताकद तुमच्या आवडत्या गोष्टीत बदला, नृत्यात बदला, गाण्यात बदला, धावण्यात बदला, काहीतरी क्रिएटिव्ह कामात बदला. जर तुम्ही चित्रकार असाल तर कॅनव्हासवर रंगांनी राग व्यक्त करा. जर तुम्ही कवी असाल तर शब्दात व्यक्त करा.
काहीही नाही तर खोलीत एकट्याने ओरडून बाहेर काढा, उशी मारून फेका, उडी मारा, धावत जा. आणि जेव्हा सारी ऊर्जा संपून जाते तेव्हा शांत बसा, डोळे मिटा. तुम्हाला जाणवू लागेल की आत एक खोल शांतता येत आहे. हेच रूपांतर आहे. राग दाबणं म्हणजे विष आत ठेवण्यासारखं आहे. राग दुसऱ्यावर काढणं हिंसा आहे आणि राग बदलणं म्हणजे ध्यान आहे. जेव्हा तुम्ही ध्यानपूर्वक तुमच्या रागाकडे पाहता तेव्हा तुम्हाला एक चमत्कार दिसेल. ज्या आगीला जाळायचं होतं तीच आग प्रकाशात बदलते. ज्या शक्तीने नाश करायचा होता तीच शक्ती सृष्टीत बदलते. रागाचं हेच रूपांतर म्हणजे जीवनाची कला आहे. एक छोटासा प्रयोग करा. जेव्हा राग येतो लगेच डोळे मिटा आणि खोल श्वास घ्या. ती ऊर्जा आत वाहू द्या. फक्त साक्षी बना. असं म्हणू नका की हे चांगलं आहे किंवा वाईट आहे. फक्त बघा की तुमच्या आत काय सुरू आहे. तुम्हाला दिसेल की हळूहळू ती ऊर्जा शांत होऊ लागली आहे. ती थंड लाटात बदलू लागली आहे. हेच ध्यान आहे. आणि जर तुम्ही सराव केला तर हळूहळू राग तुम्हाला ध्यानाकडे, शांततेकडे घेऊन जाईल. राग तुमचा शत्रू नाही, तो तुमचा गुरु आहे. त्याने तुम्हाला दाखवलं की तुमच्या आत किती ऊर्जा दडलेली आहे. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही या ऊर्जेचं काय करता, ती कशी वापरता. जास्तीत जास्त लोक ही ऊर्जा इतर लोकांवर वाया घालवून मग पश्चाताप करतात. पण जे जागरूक असतात ती ही ऊर्जा आतल्या प्रवासासाठी वापरतात. जेव्हा तुम्ही रागाला आतल्या दिशेने वळवता तेव्हा तीच ऊर्जा प्रेमात रूपांतरित होते. विचार करा, प्रेम आणि रागात किती साम्य आहे. दोन्हीत आग आहे, दोन्हीत ऊर्जा आहे. फरक इतकाच की राग नाश करतो तर प्रेम जीवन देतं. जर तुम्ही जागरूक असाल तर रागातून प्रेम जन्म घेऊ शकतं. जी ताकद कुणाला दुखावू शकते तीच ताकद कुणाला मिठीत घेऊ शकते. हेच खरं रूपांतर आहे. लक्षात ठेवा, ऊर्जा नकारात्मक नसते, ती सकारात्मकही नाही. ती ऊर्जा तटस्थ असते. तुमची चेतना ज्या दिशेने तिला नेते ती तसा आकार घेते. राग तुम्हाला नरकात घेऊन जाऊ शकतो आणि तोच राग तुम्हाला ध्यानाच्या शिखरावर पण पोहोचवू शकतो. फरक फक्त जागरूकतेमध्ये असतो. म्हणून रागाला घाबरू नका, त्याला दाबू नका, त्याला पाप समजू नका. फक्त त्याला पहा, त्याला समजून घ्या, त्याला रूपांतरित करा. जेव्हा पुढच्या वेळी राग येईल लगेच आठवून घ्या की ही ऊर्जा आली आहे. आता तुमच्यावर आहे की तुम्ही तिला कशी वापरायची.
तुम्ही तिला विनाशात घालवू शकता किंवा सृजनात बदलू शकता. हा निर्णय तुमच्या आयुष्याचा आकार ठरवेल. आणि शेवटी हेही समजून घ्या की रागाचं मूळ कारण म्हणजे तुमच्या अपेक्षा, तुमच्या इच्छा आहेत. पण जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे मोकळे होत नाही तोपर्यंत राग येणारच. आणि राग आला की त्याला एक संधी समजून घ्या, त्याला ध्यानाची पायरी बनवा. प्रत्येक वेळी राग तुम्हाला आतमध्ये जाऊन पाहण्यासाठी एक नवीन संधी देतो. आयुष्याने तुम्हाला अपार ऊर्जा दिली आहे, ती वापरणं तुमचं स्वातंत्र्य आहे. राग दाबलात तर तुम्ही आजारी पडाल, राग दुसऱ्यांवर काढलात तर नातं तुटेल, पण रागाचं रूपांतर केलं तर तुम्ही ध्यान, प्रेम आणि शांती मिळवाल. आयुष्यात प्रत्येकाला राग येतो आणि त्या रागामुळे बरेच जण आपलं नुकसान करून घेतात. नाती तुटतात, आपली माणसं दूर जातात, आपल्यात नकारात्मक विचार येतात आणि त्या विचारांमुळे आपल्या रोजच्या कामावर परिणाम होतो. पर्यायाने आपल्या करिअरवर, आपल्या यशावर त्याचा वाईट परिणाम होतो. इतक्या सगळ्या गोष्टी फक्त आपल्या रागामुळे होतात. पण या उलट जर आपण आपल्या रागाचं ऊर्जेत रूपांतर केलं आणि त्याचा योग्य ठिकाणी वापर केला तर आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. जसं की लोक आपल्याला चिडवतात, तुला हे जमणार नाही, तुझी लायकी काय आहे, तुझी औकात नाही माझ्यासोबत उभं राहण्याची. तेव्हा आपल्या आत्मसन्मानाला धक्का बसतो, आपल्याला खूप राग येतो. आपण समोरच्या माणसाचा बदला कसा घेऊ याचा सतत विचार करत असतो. तुम्हाला जर अशा लोकांचा बदला घ्यायचा असेल तर तुमच्या या रागाचं रूपांतर तुम्हाला ऊर्जेत करावं लागेल आणि त्या ऊर्जेतून तुम्हाला मेहनत करावी लागेल. आणि रागाच्या भरात केलेली ही मेहनत तुम्हाला एक दिवस सगळ्यांच्या वर नेऊन ठेवेल, जिथं कोणीही तुमची बरोबरी कधीही करू शकणार नाही. मित्रांनो, आपल्या रागाला आपलं शस्त्र बनवा, आपली ऊर्जा बनवा, आपली सकारात्मक बाजू बनवा, आपला स्ट्रॉंग पॉईंट बनवा. मग बघा, तुम्हाला कोणीही कधीही थांबवू शकणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.